आज सकाळी आमच्या बिट्टूची तगमग पाहून खूप हसायला आलेलं, कारण त्याला मिकूला पकडायचं होतं आणि पप्पा त्याला सारखे मागे खेचत होते. त्यानंतर बिट्टूला झोपू घातलं. दुपारची सगळी कामं आवरून आम्ही आलो होतो तारांगण गार्डनला. आणि ह्या गार्डनबद्दल जे काही मी ऐकलं होतं ना, तसंच हे गार्डन आहे. खूप प्रशस्त गार्डन आहे. इथे ना खूप छान क्रिएटिव्हिटी आहे मुलांसाठी. मुलं खूप मस्तपैकी मन रमवतात. इथे खेळायला पण खूप काही आहे. इथे चंद्राचा मूव्हीसुद्धा दाखवला जातो, पण आम्हाला काही बघता आला नाही, कारण आम्ही खूप उशिरा गेलेलो होतो. इथे काही असे काही फोटोशूट केले होते आम्ही तिघी बहिणीने आणि कैरवच्या लायकीचा हा छोटा चंद्र होता म्हणून त्याने चंद्राला पकडलेलं होतं. त्यानंतर तुम्ही जर असं काही प्लॅन करत असाल ना मुलांसाठी फिरायला घेऊन जायचं एक दिवसासाठी, तर इथे नक्कीच भेट द्या. खूप छान वाटतं इथे मुलांना येऊन. त्यानंतर मी घरी फक्त फ्रेश झाले आणि लगेचच एकटी निघाले होते माझ्या फ्रेंडकडे जायला. आणि ही वाटेतच माझी शाळा लागते आणि शाळा पाहून तर मी थक्कच झाले, कारण पहिली शाळा खूप छोटी होती आणि आता खूप प्रशस्त बांधलेली होती. त्यानंतर माझ्या फ्रेंडच्या घरी गेले ना, तेव्हा खूप छान गप्पा मारल्या, तिथे काही फोटोशूट केलेले आणि थोडंसं खाय प्यायलासुद्धा आम्हाला तिने केलेलं होतं. त्यानंतर ना हनुमान चौकातला लक्ष्मी वडापाव सेंटर आहे ना, तिथे गेलो, वडापाव खाल्लेला आणि इथला वडापाव खूप टेस्टी आहे. त्या काकाला आम्ही रिव्ह्यूसुद्धा दिलेला त्यांच्या वडापावचा. त्यानंतर मस्तपैकी कुल्फे खाता खाता आम्ही इतक्या गप्पा मारल्या की आम्हाला रात्रीचे 11 वाजलेले आणि आम्हाला कळालंच नाही. चला मग व्हिडिओचा एंड इथेच करते. बाय.